भारतीय जनता पक्षामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेले संविधान धोक्यात, आमदार प्रणिती शिंदे यांची टीका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेले संविधान आज भारतीय जनता पार्टीमुळे धोक्यात आले आहे. हे संविधान वाचवायचे असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपल्या भागातून भाजप विरोधात मतदान झाले पाहिजे, असे आवाहन काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी हत्तरसंग येथील भीमनगरात झालेल्या प्रचारसभेत केले. आमदार प्रणिती शिंदे यांचा शुक्रवारी दक्षिण सोलापूर तालुक्यात झंझावाती दौरा झाला. सकाळी बसवनगर या ठिकाणाहून या दौऱ्याची सुरुवात झाली. दौऱ्याचा शेवट मंद्रुप येथील सभेने झाला. या दौऱ्यात काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक अमर पाटील, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, पृथ्वीराज माने यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उपस्थित होते.
ते फक्त खोटं बोलतात, ही त्यांची परंपरा आहे खोटं बोलण्याची. ते सुसंस्कृत पद्धतीत तत्वाची इलेक्शन लढत नाही. ते नेहमी खालच्या पातळीला जाऊन धर्म समाजात तेढ निर्माण करून मतदान घेण्याचा प्रवृत्त करतात.
हम्म.
तुम्हाला कामाबद्दल काही बोलत नाही, विकासाबद्दल बोलत नाही.
सरपंच नाही.
त्यांच्यामुळे 10 वर्ष हे सोलापूर मागे गेलंय, त्याच्याबद्दल बोलत नाही.
सरपंच गेले सोलापूर.
चिमणी का पाडली, विमानसेवा का नाही अजून सुरू झाली, संविधान बदलण्याचं कट कारस्थान हे बीजेपी करत आहे. जे बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं ते बदलण्याची हिंमत कशी होते आहे? आणि असं जर होत असेल तर ही लढाई माझीच नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई. गावामध्ये पण ही एका पक्षाची दुसऱ्या पक्षाची अशी नाहीच आहे ही लढाई. मी मंगळवेढापासून पंढरपूर मोहोळ सगळं करून आले आणि सगळीकडे लोकांनी ठरवलंय की मला लोक म्हणाले की ताई आम्ही ही निवडणूक ताब्यात घेऊ, कारण का लोक ही निवडणूक राहिली नाही आहे, ही चळवळ आहे. महागाईच्या विरोधात, जीएसटीच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात, पाणी पाहिजे म्हणून. संविधान जर कोण बदलत असेल, बीजेपी जर संविधान बदलत असेल तर नेमकं बीजेपीला वोट करणारे कोण आहेत? मग जे बीजेपीला वोट करतात ते संविधानाच्या विरोधातले लोक आहेत. असे कोण आहेत गावात मला सांगा. आणि जर भाजपला एक पण मत गावातून पडलं तर ह्याचा अर्थ ते शेतकरी विरोधातलं मतदान आहे, ते लोकशाही विरोधातलं मतदान आहे. त्यांना विकास नकोय म्हणून ते बीजेपीला मतदान करतात. त्यांना महागाई पाहिजे, त्यांना 2000 रुपयाचं गॅस टाकी पाहिजे म्हणून ते बीजेपीला मतदान करतात. म्हणून कसं काय लोक बीजेपीला मतदान करू शकतात अजूनही, हा मला प्रश्न पडतो. फक्त धर्म जात पातानी पोट भरतं का? एकीकडे तिकडे शेतकरी तहानलेला आहे आणि दुसरीकडे हे फक्त भांडणं लावायचं काम करतात. ते पण बाहेरून येऊन आपल्या सोलापुरातली एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणून आपण एक झालं पाहिजे. माहिती आहे, पण ते तुम्ही सुज्ञ आहात, हुशार आहात, पण काही जणांना बीजेपी येऊन काही पण सांगते ना, 15 लाखांवर तुम्ही विश्वास ठेवला, तो नाही ठेवायला पाहिजे होता. आता ह्या वेळेस आपल्याला जरी लढाई माझी असली, जरी निवडणूक माझी असली, तरी विजय तुमचा झाला पाहिजे. ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. लोकशाहीसाठी, महागाई संपवण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी ही लढाई आहे. ही लढाई एक वेळेस माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे एकटी तुमच्यासाठी लढणार. या दोन मागच्या खासदारांनी, बीजेपीच्या खासदारांनी फक्त संधी वाया घालवली. केवढं काय करू शकले असते माहितीये का सत्तेत असून. उलट त्यांच्या पक्षाने त्यांना बदलावं लागलं. 3 त्यांचे उमेदवार बदलले. किती अपमान केला तुमचा. सत्तेत असून सुद्धा जर खासदार काय काम करू शकत नाही तर म्हणजे हे शोकांतिका. तुमचा अपमान केला, तुमच्या मताची किंमत ठेवली नाही, तुमचा वापर केला सत्तेत येण्यासाठी, सत्तेची मजा घेतली, पण आज जेव्हा तुम्ही अडचणीत आहात तेव्हा तुम्हाला काम उलट तुमची दिशाभूल करते, उलट तुम्हाला खोटं सांगते. एवढं देश आणि महाराष्ट्र आणि सोलापूर अडचणीत असताना ह्यांना फक्त भांडणं कशी सुचतात, ह्यांना फक्त तेढ निर्माण करणं, एवढा पाप घडतोय बीजेपीच्या हातात, त्यांना माफी नाही आहे. हे तुम्ही दाखवून द्या तुमच्यात काय ताकद आहे, ह्या वेळेस दाखवून द्या, त्या एका मतामध्ये काय ताकद आहे ते दाखवून द्या, एवढं या ठिकाणी सांगते. आणि 7 मेला 1 नंबर बटन आहे माझं, त्याच्यावर त्याच्या बाजूला माझं नाव आहे. आपण आशीर्वाद रूपात हत्तरसंगी हाताला मतदान करा अशी विनंती करते. आणि धन्यवाद.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.